कधी कधी नातं तुटतं ते गैरसमजामुळे, पण खरं प्रेम कधीच मरत नाही. ही आहे अमोल आणि स्वातीची कथा, प्रेम, विश्वासघात आणि पश्चातापाची. एक गैरसमज त्यांना वेगळं करतो, पण नंतर सत्य उघड होतं आणि त्यांचं प्रेम पुन्हा जिवंत होतं. ही कथा तुम्हाला शिकवेल, संशय नातं तोडतो, विश्वास नातं जिवंत ठेवतो. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत असे श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वाती आणि अमोल लग्नाला तीन वर्षे झाली होती. घर छोटं पण त्यांचं प्रेम मोठं होतं. दोघंही नोकरी करणारे. सकाळी एकत्र उठणं, चहा पिणं आणि रात्री एकमेकांना दिवसाचं सगळं सांगणं ही त्यांची रोजची सवय झाली होती. पण प्रत्येक नात्यात एक काळोख येतोच ना. स्वातीच्या ऑफिसमध्ये नवीन मॅनेजर आला, सुजय नावाचा. बोलण्यात गोड पण नजरेत वेगळाच हेतू. स्वातीला कळतंय सगळं, पण तिने दुर्लक्ष करायचं ठरवलं. एके दिवशी अमोलला ऑफिसमधून लवकर सुट्टी मिळाली. तो स्वातीला सरप्राईज द्यायला तिच्या ऑफिसमध्ये गेला आणि तिथेच त्याने काहीतरी पाहिलं, ज्याने त्याच्या मनात संशयाचं बीज पेरलं. त्या दिवसानंतर अमोल शांत झाला. स्वाती विचारत होती, काय झालं तुला? पण तो काहीच सांगत नव्हता. त्याचं प्रेम आता शब्दामधून नाही तर शांततेतून जाणवत होतं. स्वातीला अपराधी वाटू लागलं. तिची चूक नसतानाही तिला अपराधी वाटू लागलं. प्रत्येक रात्री ती देवाकडे एकच प्रार्थना करायची, आमचं नातं परत जुळू दे. अमोल आता पूर्वीसारखा हसत नव्हता. तो जेवणाच्या टेबलवरही शांत बसायचा. स्वाती काही बोलली तरी फक्त हम्म एवढंच उत्तर द्यायचा. पण आतून तोही तुटत होता, कारण त्याला अजूनही स्वातीवर प्रेम होतं. स्वातीनं ठरवलं, ती काहीही करून आपल्या नात्याला परत जिवंत करणार. तिने सुजयच्या वागण्याची खरी गोष्ट अमोलसमोर मांडली. अमोल, तू पाहिलंस ते खरं नव्हतं. तो माझ्याकडे चुकीच्या नजरेने पाहत होता, पण मी कधीच मर्यादा ओलांडली नाही. अमोल शांत राहिला आणि मग त्याच्या डोळ्यात पाणी आलं. स्वाती, मला माफ कर. संशयाने माझं प्रेमच मारलं होतं. त्या दिवशी दोघांनी एकमेकांना घट्ट मिठी मारली. ज्या शांततेत संशय वाढत होता ती शांतता आता मोकळेपणात बदलली होती. त्या मिठीत ना शब्द होते ना शंका, फक्त प्रेम होतं. तुटलेलं नातं आता परत जुळलं होतं आणि त्यांच्या आयुष्यात पुन्हा एकदा सकाळ आली होती.
कथेचा संदेश: संशय हा कोणत्याही नात्याचा सर्वात मोठा शत्रू असतो, पण संवाद आणि विश्वास असेल तर तुटलेली मनही पुन्हा जुळू शकतात. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.